मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत आंब्याचे आंबावडी. हे बघा, आमचे हे घरचेच आंबे आहेत. छान असे धुवून, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि कापून घ्यायचे. आपल्याला त्यातला गर घ्यायचा आहे. हे बघा, असे गर काढून घ्यायचा चमच्याने. मी मिक्सरला लावून घेणार आहे. हे बघा, असं मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलेलं आहे. आता ते मी अख्खे राहिले असतील म्हणून चाळणीमध्ये चांगले करून घेते, म्हणजे गुठल्या राहायला नको, शेरा असतील त्या पण निघून जातील. तसं याच्यात शेरा नाही आहेत, हापूस आंबा आहे तरीसुद्धा मी हे करून घेतलेला आहे. बघा, असं छान गर काढून घ्यायचा.
याच्यामध्ये साखर घालायची आपल्या आवडीनुसार. छान मिक्स करून घ्यायचा. छान शिजून घ्यायचा गॅसवर. हे बघा, छान शिजलेला आहे. आपण आता भांड्याला तूप लावून घेतलेलं आहे. पसरून घ्यायचं चांगलं, जास्त पातळ करायचं नाही. तुम्ही तेल पण लावू शकता. गोड गोड पदार्थ आहे त्याच्यामुळं तूपच लावायचा. हे बघा, मी ताटामध्ये पण काढून घेते. उन्हात वाळत ठेवायचे. तीन चार दिवसात छान वाळ वाळून होतात. हे बघा, आता कट करून घ्यायचे. वड्या पाडून घ्यायच्या.
हे बघा, छान वड्या पडतात.